नमस्कार, अर्थातच मी bhagavat jadhav. आज आपण एक bhagavat jadhav original ह्या चॅनलवर भेटत आहोत. ज्या पद्धतीने आपला माहिती कट्टा या चॅनलवर तुम्ही प्रेम केलं, जवळजवळ 29,000 सबस्क्रायबरांपर्यंत हा चॅनल पोहोचला एकट्या पारनेर तालुक्याच्या बळावरती. आता आपण थोडी झेप मोठी घेणार आहोत, ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राबद्दल राजकारण असेल, समाजकार्य असेल, खेळ असेल, सगळ्या गोष्टींवरती आपण बोलणार आहोत. आधुनिकीकरणाच्या सगळ्या गोष्टींचा एक मिलाप आपण ह्या चॅनलवरती करणार आहोत. या चॅनलवरती आपण आज बोलणार आहोत ते पारनेर तालुक्याच्या आदरणीय वसंतराव झावरेंचे चिरंजीव जे आहेत सुजित पाटील यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सुजित दादांबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने मी नेहमी सांगत असतो की महाभारतामधलं एक पात्र सगळ्यांच्या आवडीचं आहे ते कर्ण, आणि त्याच पद्धतीने महाभारतामध्ये आणखीन एक पात्र आहे ते अभिमन्यू. सुजित झावरेंच्या बाबतीत मी नेहमी सांगत असतो की सुजित झावरे पाटलांनी नेहमी राजकारणाविरहित अनेक लोकांना मदती केल्या. अनेक लोकांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना राजकारणामध्ये अनेकदा असं असतं की जे दिसतं तेच खरं असतं असंही नाही, आणि पडद्यापाठीमागं अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे राजकीय षडयंत्र आखत असतात. आज आपण 20 ते 22 वर्षाचा कालखंडावरती बोलणार आहोत. एक गोष्ट निश्चित आहे की आदरणीय वसंतराव झावरे पाटलांनी ज्या ज्या लोकांना मोठं केलं, ज्या ज्या लोकांना राजकारणात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे आणण्याचा प्रयत्न केला, त्याच लोकांनी सुजित झावरे पाटलांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई एक त्यांना वेगळ्या पद्धतीने निकराची त्यांना लढण्याची वेळ आणली, ही वस्तुस्थिती आहे. आता ही वस्तुस्थिती सांगताना फार भावनिक व्हायचं कारण नाही, कारण की राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं तर ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांना मोठं केलं त्या त्या लोकांनीच त्यांच्या मुलाबाळांना राजकारणामध्ये कधीही पुढे येऊन दिलं नाही. हा एक इतिहास आहे. त्या इतिहासाला शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा अपवाद नाही. सुप्रिया सुळे यांचा एक वेगळा संघर्ष अख्खा महाराष्ट्र बघतोय. त्याप्रमाणे अनेक नेते आहेत, मी प्रत्येकाचं नाव आज घेत नाही, परंतु सगळ्यांचा संघर्ष आपण ज्यावेळेस डोळ्यासमोर बघत असतो त्यावेळेस एक गोष्ट ध्यानात येत असते की गवळ्याचं पोरगं रडलं तरी सुरात रडतं. त्या पद्धतीने जर वसंतराव झावरेंचे हे चिरंजीव आहे तर त्यांच्या वाट्याला संघर्ष हा असणारच आहे आणि तो त्यांना करावा लागणार आहे. आणि संघर्षात विजय मिळवण्याची जी मजा असती ती कोणत्याही गोष्टीमध्ये नसती, मग ते राजकारण असो, समाजकार्य असो, बिझनेस असो किंवा अनेक गोष्टींवरती. जिथं संघर्ष आहे तिथं विजयाचं एक वेगळी आखणी असते, विजयाचं एक वेगळं स्वरूप असतं, विजयाला एक वेगळं महत्त्व असतं. आता हे सगळं जरी मी तुम्हाला सांगत असलो तरी काही गोष्टी मी एक सर्वसामान्य नागरिकांशी ज्यावेळेस बोललो त्यावेळेच्या आढावामध्ये ज्या गोष्टी घेतल्या त्या मी तुम्हाला सांगण्याचा एक पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आजच्या विश्लेषणामध्ये कोणावरती टीका नाही, कोणाच्याही बाजूनी नाही, परंतु हे विश्लेषण सखोल आहे, याच्यासाठी लागणारा वेळ भरपूर घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की वसंतराव झावरे पाटलांच्या पाठीमागं जी ताकद होती ती ताकद आज सुजित झावरे पाटलांच्या पाठीमागं आहे का, ह्या प्रश्नाचंही उत्तर येणाऱ्या सभेमध्ये मिळणार आहे. दुसरी गोष्ट, आज राजकारणामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की पारनेर तालुक्याचा तो व्हिडिओ सुद्धा भरपूर गाजलाय की पुढचे जे आमदारकी ज्यांना मिळणार आहेत ते सगळे जे लोक आहेत ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमधून जे पुढे येणार आहेत त्यांनाच याचा स्वरूप किंवा याच्यामध्ये ती रंगत येणार आहे. निलेश लंके यांनी काही गोष्टी दाखवून दिल्या, त्यातली एक म्हणजे जनसंपर्काचा जास्तीत जास्त फायदा कशा पद्धतीने घेता येतो हे निलेश लंके यांनी दाखवून दिलेलं आहे. निलेश लंके यांची एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावं लागेल, तुम्ही विकासाचे काम कमी करा किंवा जादा करा, याच्यापेक्षा तुमचा पारनेर तालुक्यामधल्या जनसंपर्कावरती जो भर आहे तो फार मोठ्या प्रमाणात द्यायला हवा, हे निलेश लंके यांनी दाखवून दिलेलं आहे. सुजित झावरे एकाकी पडलेले आहेत. त्यांनी ज्यांना ज्यांना मदत केली किंवा त्यांच्या वडिलांची आमदारकी ज्या ज्या लोकांमुळे गेली हाही एक इतिहास आहे. तसं बघितलं तर वसंतराव झावरे पाटील पडतील अशी काही स्थिती त्या काळात नव्हती. त्या काळात ज्या पद्धतीने ज्ञानदेव वाफारे हे राजकारणात पुढे चालले होते आणि त्या सहकार क्षेत्रातल्या एका इलेक्शनमध्ये, पतसंस्थेच्या एका इलेक्शनमध्ये त्यांचा पराजय झाला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी पतसंस्था स्थापन केली आणि त्यांनी त्यांचा राजकीय मार्ग ज्यावेळेस निवडला होता त्या काळात जर तुम्ही बघसाल तर वसंतराव झावरे पाटलांच्या विरोधात असं वातावरण नव्हतं. तो काळ तुम्ही नीट आठवा, त्यावेळेस तुम्हाला नीट गोष्टी ध्यानात येतील. परंतु ज्या वेळेस वसंतराव झावरे साहेबांच्या पुढं आव्हान निर्माण झालं, पारनेर गणातून जे <clears throat> आमदार 15 वर्ष राहिले आपले लाडके आमदार विजय आवटी साहेब, त्यांनी जे आव्हान निर्माण केलं त्यावेळेस सगळ्यात जास्त जर टीका करण्यात आली ती वसंतराव झावरे साहेबांवर करण्यात नव्हती आली, त्यावेळेस ही टीका सुजित पाटलांवरच करण्यात आली. आणि जे लोकांनी वसंतराव झावरे साहेबांनी ज्या लोकांना मोठं केलं होतं त्या लोकांनी विजय आवटींची कास धरली आणि त्याच्यानंतरचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की वसंतराव झावरे साहेब पराजित झाले. हा इतिहास सांगण्यापाठीमागचं कारण म्हणजे त्या काळातली गाजलेली एक सभा तुम्ही बघा, आठवा, आणि त्यावेळेचं ते राजकीय एक वेगळं चित्र निर्माण करण्यामध्ये विरुद्ध कशा पद्धतीने यशस्वी झाले होते तोही दिवस आठवा. त्याच्यानंतर वसंतराव झावरे साहेबांनंतर सुजित पाटलांना सुद्धा तिकीट मिळालं होतं. त्याही वेळेस तसं बघितलं तर त्यांच्या पाठीमागं म्हणावे असे लोक उभे राहिले नाही आणि त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची राजकीय यंत्रणा, राजकीय खेळी खेळली. त्याच्यानंतर निलेश लंके यांनी जनसंपर्काच्या जीवावरती राजकारणात आपली ताकद आजमावली आणि तेही आमदार झाले होते. ह्या पट्ट्यांमध्ये सुजित झावरे पाटलांचा जर सगळ्यात जास्त जर पराजया पाठीमागं किंवा त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जर अपयशाला कारणीभूत कोण असतील तर वसंतराव झावरे साहेबांनी जे जे लोक मोठे केले त्या त्या लोकांनीच निश्चितपणे सुजित झावरे पाटील कसे रोखले जातील याचा विचार केला होता. राजकारणामध्ये कधी जय असतो, कधी पराजय असतो. मी आधीच सांगितलं होतं, महाभारतातले दोन पात्र ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही निश्चितपणे बघू शकता. एकीकडं सुजित झावरे पाटलांना अभिमन्यू सारखं एक चक्रव्यूहात आखणं किंवा आखल्या गेल्यासारखं दाखवणं आणि त्याच्यानंतर व्यवस्थितरित्या सुजित झावरे पाटलांचं राजकीय करिअरच्या अस्तित्वावरती गदा आणणं हा एक वेगळा इतिहास आहे. हा इतिहास सांगताना मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं कारण म्हणजे वसंतराव झावरे पाटलांचा पराजयाच्या पाठीमागचे कारण मी तुम्हाला आधी सांगितले. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना तिकीट मिळणं, एक तर पक्षाचं तिकीट मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं कसं करायचं याच्यामध्ये नाही म्हणलं तरी थोडेफार ते कमी पडतायत ही वस्तुस्थिती होती. त्याच्यानंतर निलेश लंके यांनी आव्हान निर्माण केलं आणि त्या आव्हानामध्ये ते यशस्वी झाले, ते आमदार झाले, त्याच्यानंतर ते खासदारही झाले. परंतु ते ज्यावेळेस खासदार झाले तिथूनच खरं पारनेर तालुक्याचं राजकारण बदललं. ते जेव्हा खासदार झाले त्यांनी विखे घराण्याचा जो पराजय कोणी करू शकत नव्हते तो पराजय त्यांनी करून दाखवला आणि त्याच्यानंतर सुजय विखे यांनी आपल्या राजकीय करिअरमध्ये अनेक बदल केले आणि पारनेर तालुक्याच्या राजकारणाला एक वेगळी दिशा, गती मिळाली. दाते सरांसारखे हे मुरबी राजकीय व्यक्तिमत्व, ते संयमी दिसणारं असलं तरी राजकारणातलं हे मुरबी व्यक्तिमत्व आमदार झाले. ते आमदार होण्यापाठीमागं निश्चितपणे सिंहाचा वाटा किंवा किंग मेकर म्हणून जर कोण पुढे आला असेल तर सुजित झावरे पाटील. त्याचं कारण असं होतं की टाकळी ढोकेश्वर गट म्हणजे भाळवणी गट, म्हणजे खातगाव टाकळी गट आणि वासुंद्याचा जो गट आहे, दोन गटांचं हे राजकारण आहे. तुम्ही नीट समजून घ्या. या दोन गटांमध्ये दाते सरांना चा जो बालेकिल्ला जर असेल तर तो सुजित झावरे पाटलांचाही आहे. बालेकिल्ले दोघांचे आहेत, दोघांनाही मानणारा वर्ग नाही म्हणलं तरी 60 ते 70% असा वर्ग आहे ते दोघांनाही मानतात. आणि जेव्हा हे दोघं एकत्र आले त्यांची ताकद वाढली आणि त्या गटातलं लीड कुठेही तुटलं नाही आणि दाते सर आमदार झाले. निसटत्या फरकाने झाले, आमदार झाले, आनंद आहे. कारण की दाते सरांचं राजकीय करिअर तुम्ही जर बघितलं तर त्यांच्याही करिअरमध्ये कधी ना कधी त्यांना आमदारकी मिळायला हवी होती आणि ती त्यांना मिळाली. त्याच्यामध्ये निश्चितपणे सुजित झावरे पाटलांचा सिंहाचा वाटा होता का? तो होता. वासुंदा हे त्यांचं गाव आहे आणि त्या गावाने ज्या पद्धतीने लीड दिलंय याच्यावरून एक गोष्ट निश्चित होती की सुजित झावरे पाटलांनी त्यांचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार केला होता. त्यांना आमदार होण्यासाठी जी मदत द्यायला हवी होती ती दिली. दुर्दैव आहे त्या दोघांचं का पटलं नाही, नाही पटलं या खोलात आपण जाणार नाही. त्याचं कारण असं असतं की प्रत्येकाचे एक म्हणणं असतं, ज्यावेळेस आपण पुढच्याकडे एक बोट दाखवतो तर चार बोटं आपल्याकडे असतात, त्यामुळे आपल्याला त्या खोलात जायचं नाहीये. परंतु त्याच्यानंतरचं सुजित झावरे पाटलांचं राजकारण पुन्हा एकदा बदललं आणि ती लढाई चालू झाली ती अस्तित्वाची, अस्मितेची. आणि पुन्हा एकदा ह्या व्यक्तीला मी एकटाच आहे किंवा एकला चलो किंवा पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये आमदारकीचे जे जे लोक दावेदार होणार आहेत त्या दावेदार पसंती क्रमांकांमध्ये जे काही 2-3 नाव आहेत त्यातलं एक नाव म्हणजे सुजित झावरे पाटील. आता या सुजित झावरे पाटलांना रोखण्यासाठी ज्या ज्या लोकांनी पुन्हा अनेक पेच डावपेच आखले असतील त्या खोलात मला जायचं नाही, परंतु जे जे लोक आमदारकीचे दावेदार होते आणि त्याच्यानंतर जर दाते सरांना तिकीट मिळालं, त्या तिकिटामध्ये काय काय निकष लावले असतील ते श्रेष्ठींना माहीत. परंतु दाते सर जेव्हा आमदार झाले, दाते सरांबरोबर ज्या स्पर्धेच्या रेसमध्ये जे जे लोक होते त्यामध्ये सुजित झावरे पाटील हेही एक नाव होतं. आता मी त्या खोलात न जाण्याचं कारण एकच आहे की ज्या वसंतराव झावरे पाटलांच्या आमदारकी जर जायचं कारण असेल तेही सुजित झावरे पाटलांना नीट माहिती आहे की ज्या ज्या लोकांनी आपल्याला दगाफटका केला ते लोक कोण, ज्या ज्या लोकांनी दगाफटका केला त्या त्या लोकांना मदत करण्यापाठीमागचेही कारण सुजित झावरे पाटलांना निश्चितपणे माहिती होतं की आपण का मदत करत आहोत. एक गोष्ट ध्यानात घ्या की निलेश लंकेंसारखं हे बलाढ्य वादळ रोखणं त्यावेळेची काळाची गरज होती आणि हे सगळ्यांनी एकोप्याने ते रोखलं. आजही मनात संभ्रम आहे की कशा पद्धतीने यांची स्थानिक पातळीवरती युती होणार आहे, नाही होणार आहे. त्याही खोलात मी का जात नाही त्याचं कारण मी तुम्हाला आज सांगतो. दोन गटांमध्ये ताकद कोणाची ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये मिळणार आहे. ज्यांची ताकद जास्त आहे ते पारनेर तालुक्याच्या आमदारकीचे पुढचे उमेदवार राहणार आहे, हे तितकंच खरं आहे. आणि जर हे तितकंच खरं आहे तर एक गोष्ट निश्चितपणे आहे, ह्यामध्ये सगळ्यात जास्त कस लागणार आहे ते सुजय विखे यांचा. सुजय विखे यांनी ज्या पद्धतीने राजकीय गणित मांडले होते, ज्या पद्धतीने त्यांनी बेरीज वजाबाक्या केल्या होत्या, एक स्ट्रॅटेजिकल मॅनेजमेंट केली होती, त्याचा हा परिणाम होता की दाते सर आमदार झाले होते. आज आमदारकी नंतरचे जे व्हिजन ऑफ पारनेर जे आहे त्याच्याबद्दल आपण कधीतरी नंतर बोलणार आहोत, परंतु आजच्या घडीला सुजित झावरे पाटील आणि दाते सर हे एकत्र न राहणं हे सगळ्यात मोठी एक वेगळी राजकीय फुटाफाट आहे, किंवा तसं बघितलं तर त्या दृष्टीने आपल्याच म्हणजे सर्वसामान्य जनतेला हे फार पटलेलं आहे असं अजिबात नाही. मी जेव्हा राजकारणाच्या खोलामध्ये ज्यावेळेस लोकांना भेटतो, मी कधीही राजकीय लोकांना भेटत नाही. त्याचं कारण म्हणजे जे ज्याचे कार्यकर्ते असतात ते त्यांच्याबद्दलच बोलत असतात. मी नेहमी सर्वसामान्य जनतेला भेटतो, सर्वसामान्य जनतेला प्रश्न विचारतो आणि जेव्हा सर्वसामान्य जनता म्हणत असते की आम्हाला दोन्ही नेते तितकेच चांगले आहेत, तितक्याच जवळचे आहे, त्यावेळेस मला एक गोष्ट निश्चितपणे कळाली की वसंतराव झावरे पाटलांनी जे राजकीय मॉरल तिथलं ठेवलंय ते फार वेगळं ठेवलंय. ते राजकीय तिथली जी यंत्रणा असतील किंवा राजकारणातली तिथली लोकांना जनमानसांमधली प्रतिमा आहे ती 18 पगड जातीला एकत्र घेऊन चालणारे नेतृत्व मग कोण असतील तर वसंतराव झावरे पाटील असतील, दाते सर असतील, आता सुजित झावरे पाटील आहे, नाही असं नाही, पण सुजित झावरे पाटलांच्या बाबतीत मी काय बघतोय, माझ्या डोळ्यांसमोर काय दिसतंय की जेव्हा जेव्हा त्यांना राजकारणात एक यश मिळण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा त्यांच्याबरोबर दगाफटका केला जातोय. तो दगाफटका का केला जातो ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये. जेव्हा आपण मुलाखत घेऊ त्यावेळेस ते निश्चितपणे बोलतील. परंतु आज त्यांच्या समोरचे सगळ्यात मोठे जर आजच्या समोर आव्हान असेल ते म्हणजे ते आज पक्ष प्रवेश करणार आहे, दुसऱ्या पक्षात जाणार आहे. ते शिवसेनेत चालले आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत. त्याच्यासाठी पारनेरमध्ये त्यांनी सभा ठेवलेली आहे. त्या सभेला जनतेचा प्रतिसाद कसा आहे, त्याच्या प्रतिसादानंतर अनेकांना अनेक गोष्टी समजणार आहे. एक गोष्ट निश्चित आहे, मी राजकारणाविरहित बोलतोय, त्या ग्राउंडवरती बोलताना रियालिटीमध्ये एक गोष्ट सांगतो की वसंतराव झावरेंचे चिरंजीव असणं आणि त्याच वेळेस राजकारणातल्या करिअरमध्ये त्यांच्यावरती ज्या पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीने दबावतंत्र असतं, एक वेगळ्या पद्धतीने त्यांना पाठीमागं खेचण्याचं काम केलं जात होतं, त्याला उत्तर देण्याची ही वेळ आहे, ही निश्चित आहे. आता ह्या वेळीमध्ये 2-3 गोष्टी ध्यानात घ्या. एक, ते जनमानसांमध्ये कशा पद्धतीने वावरणार आहे, जनमानसांचा कौल ते कशा पद्धतीने घेणार आहे आणि जन आधारच पारनेर तालुक्याचा आमदार घडवतात, कारण की पारनेर तालुका हा सेनापती बापटांचा आहे. पारनेर तालुका हा फार स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे. कोरोनानंतर पारनेर तालुक्यातले राजकीय गणित सगळे बदललेले आहे. आज जे जे लोक पिढ्यानुपिढ्या बाहेर गेले होते, म्हणजे 2000 2001 त्या काळातला दुष्काळ आठवा, त्या काळात लोकांचं स्थलांतर आठवा, म्हणजे 25 वर्षापूर्वीचं स्थलांतर असणारे लोक सुद्धा आज पारनेर तालुक्यात कोरोनानंतर वळालेले आहेत, स्वतःचे घरं बांधत आहे. आपले जे राजकीय राजकारणात ज्या शहरात ज्या ठिकाणी ते मतदान करायचे तिथले मतदान ते पुन्हा पारनेर तालुक्यात आणत आहे. हा एक वेगळी माझ्यासमोर आलेली एक वेगळी एक चाहूल मला ती दिसली. अनेक लोक आपले अधिकारी असतात, अनेक लोक तालुक्याबाहेर वेगवेगळ्या ठिकाणी आहे. जितका तालुका तालुक्यात आहे त्याच्यापेक्षा जास्त तालुका तालुक्याच्या बाहेर आहे. हे लोक पुन्हा तालुक्यात येत आहे आणि ही सगळी काळाची गरज ओळखता निश्चितपणे भाळवणी आणि टाकळी घाटाचं एक महत्त्व येणाऱ्या राजकीय समीकरणांमध्ये एक वेगळं असणार आहे. हे राजकीय समीकरण जरी वेगळे असले, हे सगळ्या गोष्टी जरी वेगळ्या असल्या तरी सुजित झावरे पाटलांसमोरचे आव्हानं तुम्ही नीट ध्यानात घ्या. सभेला असणारी गर्दी, सभेत ज्या पद्धतीने काही गोष्टी ते भावनिकतेत बोलतील, काही गोष्टी ते रोखठोक बोलतील आणि त्याच्यानंतर त्यांचा मार्ग पुढचा जो दिसणार आहे तो पारनेर तालुक्याच्या राजकीय रणांगणामधलं हे एक व्यक्तिमत्व आहे. ज्या व्यक्तिमत्वाला अनेक लोकांना तोंड द्यायचं आहे, ते लोक त्यांचेच होते काही काळ, आज ते त्यांचे राहिलेले नाही. परंतु हे तोंड देताना संयमाने, धीराने आणि त्याच वेळेस एक नैतिकतेच्या बळावरती त्यांना ते राजकारण पुढे न्यायचं. आता हे झालं त्यांची बाजू.
ही सखोल बाजू आहे, खरी बाजू आहे. परंतु झाडीतले शुक्राचार्य असतात, त्याच वेळेस त्यांना राजकारणामध्ये ज्या पद्धतीने डावलण्याचे ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले आहेत ते त्यांच्याबद्दल एक काही गोष्टी बोलत असतात. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की भाळवणी गट म्हणजे खातगाव टाकळी गट आणि टाकळी ढोकेश्वर गटात हा कोणाचा बालेकिल्ला आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकतर वाटाघाटी करा, एकत्र इलेक्शन लढवा किंवा वेगवेगळे इलेक्शन लढवा, त्याचं उत्तर तुम्हाला जनतेसमोर द्यायचं आहे. आता मी हे सगळ्या गोष्टी बोलत असताना एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, सुजित झावरे एकटा चलो ह्या नाऱ्याने पुढे गेले. आता मी तुम्हाला सांगतो, सुजित झावरे हे एकटेच पारनेर तालुक्यामध्ये फिरणार आहे. ते आमदारकीसाठी सुद्धा, जिल्हा परिषदेसाठी सुद्धा. आणि ही व्यक्ती दानशूरतेच्या बाबतीत ज्या पद्धतीने पुढे येते, ज्या पद्धतीने अनेक गोष्टींना बगल देते, पाठीमागे ज्या गोष्टी घडल्या त्याला विसरते, ती त्यांची एक वेगळी ओळख. आणि दुसरी एक ओळख आहे ते म्हणजे कटघऱ्यात अभिमन्यूसारखं उभं करणं आणि त्यांना खेळण्यासाठी भाग पाडणं, ही त्यांची दुसरी ओळख आहे. आता हा अभिमन्यू कशा पद्धतीने पुढे जाणार आहे हा येणारा काळ पारनेर तालुक्याची जनता सांगणार आहे. शेवटी राजकारणामध्ये कोण कसं पुढे जातं याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूने हे महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद.